सो नमस्कार मंडळी, मी आता इलय कुडाळाक आणि आता माका जावचा गुरुनाथ वासुदेव पोकळे यांच्या म्युझिकल हाऊस कुडाळमध्ये आहे बघा. आता आपण थंय बघूया कोणकोणती इन्स्ट्रुमेंट असत. नमस्कार मंडळी, आता आपण इलो गुरुनाथ वासुदेव पोकळे कुडाळ यांच्या म्युझिकल शॉपमध्ये. होय, तुम्ही बघू शकता, सगळ्या प्रकारचे तुमका इन्स्ट्रुमेंट मिळू शकतात. इकडे तबला, त्याच्यानंतर वरती निवणी असत, त्याच्यानंतर इकडे बघा, त्याच्यानंतर बँजोसाठी मिळणारा सगळा साहित्य, काठी, हे बेस ढोलचे काटे, त्याच्यानंतर हे कच्चीचे काटे बघा. त्याच्यानंतर बँजोसाठी लागणारी पान असत, सगळ्या प्रकारचे साईजमध्ये उपलब्ध. टाळ, ढोलकी, पकवाज, इथे जा तुमका साहित्य हव्या आता उपलब्ध मिळता. त्याच्यानंतर हे बघा, कॅशो सुद्धा बँजोसाठी लागणार. बघू शकतास तुम्ही, SA41. इकडे ट्रिनिटीचो पण कॅशो दुसरो हा, त्याची कॅशोची प्राईस 3500पासून पुढे चालू होतं. त्याच्यानंतर हे पकवाजसाठी, ढोलकीसाठी लागणारे बॅग आहे. याची किंमत 1500पासून आहे बॅगेंची किंमत. त्याच्यानंतर पकवाज, पकवाजा का किती? पकवाज किती? पकवाजाची किंमत 5500. कुठला लाकूड आता? साधा शिसमचा लाकूड आता. परत पकवाजात वेगवेगळी लाकडांमध्ये तुमका पकवाज अवेलेबल असत. त्याच्यानंतर ही ढोलकी, ढोलकीची किंमत तुमका 3.5पासून पुढे. त्याच्यानंतर हे बघा, बँजोसाठी लागणारी पाना. सगळ्या साईजमध्ये उपलब्ध असत. त्याच्यानंतर पकवाजाचे ढोलकीचे खोड. हा खोड असा ढोलकीचा, सॉरी पकवाज, याची किंमत 4000 आणि हा ढोलकीचा 2000 रुपये. त्याच्यानंतर तबल्याची पण खोडा असतात ते बघा.
त्याच्यानंतर शाईपुडी वगैरे सगळा इकडे तुमका. आता हे बघू शकता, हे ढोलक असत. ह्याची किंमत किती काका?
बेबी ढोल.
बेबी ढोल.
550.
550 पासून हे असत. त्याच्यानंतर ही पकवाजचा निवना.
450.
450 रुपये. त्याच्यानंतर ही डग्या तबल्याची निवणी.
250 पासून चालू.
200 पासून चालू असत प्राईज. त्याच्यानंतर तुमका इकडे ही काठाळी, ह्याची किंमत किती आहे काका?
350.
350.
थोडंफार.
त्याच्यानंतर असा कोरापान पण हा तबल्यासाठी 550.
550. 500.
त्याच्यानंतर ही धूमपुडी पकवाजसाठी, त्याची किंमत किती आहे काका?
550.
550 रुपयेपासून. त्याच्यानंतर ही शाहीपुडी पण असत.
750च्या पुढे.
750च्या पुढे. हे बघा, शाहीपुडी पान. तुमका जर काय हवे असत तर इथे तुम्ही नक्की येऊन भेट घेऊ शकता.
ढोलकीचं पान.
चांगल्या रेटमध्ये तुमका उपलब्ध करून देतले. त्याच्यानंतर ढोलकीचा पान पण हा. ढोलकीच्या पानाची किंमत किती काका?
550.
550 रुपये. त्याच्यानंतर हे बॅग्स पकवाजाचे, ते कुठले बॅग असतात काका?
ते पेटीचे, त्या डग्या तबल्याचे, सिंगल डग्या तबल्याचे डबल.
सिंगल डग्या तबल्याचे बॅग्स आहेत. त्याची किंमत किती?
400 रुपये.
400 रुपये.
पकवाजची बॅग साधी 450.
पकवाजची बॅग असत ते साधे किती?
450.
450 रुपये.
आणि हे 1500.
आणि हे 1500वाले असत.
ही ढोलकीची ना 1400.
ही ढोलकीची बॅग असा, ढोलकीची बॅग 1400 रुपये. त्याच्यानंतर खाली तुमका हे बँजोसाठी लागणारे ताशा वगैरे, स्नेअर 2400पासून स्टार्ट असत. हे बघा.
जराशी नायलॉनची दोरी.
अजिबात नाही.
बारीक एकदम.
त्याच्यानंतर तुम्ही एक शोभिवंत वस्तू म्हणून सुंदर असो पकवाजा बघा.
हा, तेवढा खूप झाला. अडका फक्त वया.
हो ना, वजन करतो.
त्याच्यानंतर इकडे बँजो पण अवेलेबल आहे हो.
यस.
बँजो सुंदर असं, याची किंमत असा 5,500 रुपये.
5.5.
हे पण तुम्ही जेका बँजो असं ते इकडे येऊन व्हिजिट करू शकता. त्याच्यानंतर हे टाळ असं तिकडे.
रुपये मीटर.
टाळ किती रुपये?
1150 कासा.
1150 रुपये कास्याचे आहेत.
हो.
त्याच्यानंतर ही वादी, नायलॉन वादी.
नाही.
चांगला
चामडावादी असा. त्याची किंमत किती?
30 रुपये मीटर.
30 रुपये मीटर हा.
वाळू वाळू पण अवेलेबल आहे.
सो असा सगळ्या प्रकारचा तुमका हे साहित्य मिळतला. सो नक्की एकदा व्हिजिट करा आणि नवीन असाल तर चॅनलला नवीन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करूक विसरू नको. धन्यवाद.